तर मंडळी, आता आपण देवडे गावातील धुमकवाडी येथील आपले संतोष मांडवकर साहेब यांच्या घरी आपण आलोय त्यांच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आणि त्यांनी जे इथे Decoration केलं, देखावा केलाय, तो पाहायला आपण आलोय. तर इकडे यावर्षी त्यांनी आपली मुंबईचं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. मुंबईमध्ये कशा प्रकारची लाईफस्टाईल आहे, कसं जीवन आहे मुंबईमधलं, ते दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर इकडे तुम्ही पहिल्यांदा पाहता, इकडे दादर स्टेशन दाखवलंय. पहिल्या काळामध्ये कुली वगैरे असायचे, आता पण आहेत काही ठिकाणी. त्याचप्रमाणे लोकल ट्रेन जी आपल्या मुंबईची लाईफ लाईन म्हणून ओळखलं जातं, ती ट्रेनचं देखील सजावट केली मस्त. इकडे बघा, पटरी वगैरे दाखवून एकदम प्रॉपर केलेले आहे. मध्य सेंट्रल लाईन जी आहे ट्रेन, त्याचप्रमाणे धोबी घाट हे देखील पाहू शकता तुम्ही. हा देखील महत्वाचा एक उद्योग आहे आपल्या मुंबईमधील. त्याचप्रमाणे कष्टकरी इकडे पाहताय आपण कोळी. ऍक्च्युली खरी तर आपली जी मुंबई आहे ती कोळ्यांचीच मुंबई आहे, त्याचं इकडे प्रतीक पाहताय आपण. सुंदर इकडे एकवीरा आईची होडी दाखवले, मच्छीमार समाजाचं. आणि महत्वाचं असतं ते आपली मंदिर, एकवीरा आईचं मंदिर, सहा कोळीवाडा दाखवलाय. त्याचप्रमाणे आधुनिक आपली जी मुंबई आहे, वरळी सिलिंग सिलिंग दाखवण्याचा देखील प्रयत्न केलाय, सुंदर केलंय बघा, हुबेहूब प्रतिकृती करण्याचा प्रयत्न केलाय. ते असं पाहिलं तर एकदम खरोखरचा रोड वाटतोय एकदम. त्याचप्रमाणे महत्वाची जी असते आपल्या मुंबईमध्ये, मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छता केली जाते. जे आपलं ब्रीद वाक्य आहे, स्वच्छ आणि हरित मुंबई, त्याचं इकडे या ठिकाणी प्रतीक दाखवलंय. मुंबईचा डबेवाला, त्यांना देखील आपल्या मुंबईच्या लाईफलाईन मध्ये, लाईफस्टाईल मध्ये महत्वाचं स्थान आहे. आणि खूप सारे जे ऑफिसची मंडळी असते त्या सर्वांचं त्यांच्यावरती खूप डिपेंड असतात डबेवाल्यांकडे. ते फुल मार्केट देखील पाहायला पाहू शकता. आणि सर्व हे पुट्ट्यापासून बनवलेले आहे, सर्व नॅचरल मध्ये. इकडे पाहताय कर्मचारी वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. म्हणजे मुंबई बनवण्यामध्ये ज्यांचा ज्यांचा हातभार आहे, त्या बिल्डिंग बांधण्यामध्ये, तसेच सर्व जे जेवढे मुंबईचा उत्कर्ष करण्यामध्ये ज्यांचा सहकार्य आहे त्या सर्वांना या ठिकाणी स्थान दिलेलं आहे. इकडे मागे पाहू शकता म्हातारीचा बोट, आपलं मंत्रालय, मुंबईमध्ये महत्वाची जी स्थळं आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
सुंदर आहे आणि मूर्ती देखील सुंदर आहे, एकदम मस्त एकदम बनवले बघा. स्टोन वर्क वगैरे केलेलं आहे एकदम प्रॉपर. मंडळी, आता जो आपण हा देखावा पाहतोय मांडवकर साहेबांच्या घरचा, तर त्याच्या मागची काय संकल्पना होती हे आपण यांच्याकडून विचारून घेऊया. तर आपला पहिला परिचय सांग आणि हा देखावा बनवण्यामागे आपली काय संकल्पना आहे ते थोडक्यात सांग जरा.
नमस्कार, मी अनंत तुकाराम मांडवकर आणि ह्या वर्षी आम्ही सजावटीसाठी जो देखावा अ, बनवला आहे त्याचं पूर्ण श्रेय जातं रोहन मांडवकर याला. आम्ही आणि त्याला सर्व मदत केलं आहे रोहित मांडवकर, भूषण मांडवकर आणि घरातलं पूर्ण सदस्य.
ओके, बरोबर.
आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आज आम्ही दाखवलं आहे मुंबईची जीवनशैली, कष्टकऱ्यांची मुंबई. कष्टकऱ्यांची मुंबई असं म्हणणारा म्हणावं का लागतंय, कारण की मुंबई ही ही स्वप्नांची मुंबई आहे. प्रत्येकजण हा जो मुंबईत जातो आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जातो आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी भरपूर मेहनत घेतो. हीच मेहनत आम्ही दाखवण्याचा थोडाफार प्रयत्न केला आहे. मुंबई म्हटलं तर सर्वात पहिला येतं आपली लोकल, मुंबईची लाईफलाईन. त्यामध्ये आम्ही कुली, आपली लोकल ट्रेन हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर धोबी घाट, धोबी घाटमध्ये जे कपडे धुतात धोबी, ते दाखवलं आहे. त्यानंतर आपले कोळी बांधव, हा आमचा कोळीवाडा. त्यानंतर हे समुद्र आहे. त्यानंतर आधुनिक वरली सीलिंग दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. त्यानंतर मुंबईचा डब्बेवाला, फुल मार्केट, बृहन्मुंबई, स्वच्छ मुंबई, हरित मुंबई, स्वच्छ मुंबई असं सफाई कामगार, हे फुल मार्केट आहे. त्यानंतर कन्स्ट्रक्शन वर्कर्स, असं आम्ही जे मेहनत करून जे मुंबई साकारतात आणि आपलं स्वप्न पूर्ण करतात अशा प्रकारे आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आहे.
मला वाटतं तुमच्या थीमचं नाव आहे की कष्टाचं फळ, म्हणजे आपल्या कष्टाला जिथे फळ मिळतं ते आपले आहे मुंबई.
कष्टकऱ्यांच्या कष्टाचा
कारण को-, आपल्या जर कोकणाचा आपण विचार केला, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचा, तर आपले बहुतांश लोक हे मुंबईमध्ये स्थायिक झालेले आहेत आणि त्यांना एक आता आपल्या गावातील तर बहुतेक लोक बीएमसी मध्येच आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जाणीव आहे त्याची.
बहुतेक बरोबर.
त्यामुळे या देखाव्याच्या माध्यमातून कष्टाचं फळ, ज्या मुंबईमुळे आपल्याला कष्टाचं फळ मिळतंय, आपलं घर चालतंय, स्वप्न पूर्ण होतात आपले, तो इथे दाखवण्याचा प्रयत्न सुंदर केलाय बाप्पाच्या माध्यमातून.
आपले स्वप्न पूर्ण होतात, हा ते आम्ही दाखव प्रयत्न केला.
अजून देखील तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होऊ देत अशा आपण बाप्पाकडे प्रार्थना करूया. आणि सर्व आता हे तुम पडद्यामागे, पडद्याच्या समोर दिसत आहेत ज्याने हा हा कारण हा देखावा आता कसा प्रत्येक गोष्ट तुम्ही पाहिलात तर कुठल्यापासून वगैरे बनवला, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल किंवा कसला वापर केलेला नाहीये.
पडद्यामागे बरेच जण आहेत. बरोबर, आज नाही, काही नाही नाहीये.
इकडे तुम्ही पाहताय बघा, सिलिंग बनवण्यासाठी त्याने आपला जो नॅचरल धागा असतो घरचा त्याचा देखील वापर केलाय. म्हणजे सर्व जो सोर्स आहे हा पूर्णपणे आपला नॅचरल सोर्स त्याने वापरलेला आहे. आता पडद्याच्या पुढे तुम्हाला दिसत आहेत, इकडे देखील पाहताय तुम्ही तुमच्या घर घरची देखील मंडळी यांचं देखील सहकार्य असणार ना शंभर टक्के याच्यामध्ये.
मंडळी आहेत. हो, त्यांचा संप्रदाय आहे.
हा, त्यामुळे आपण त्यांना देखील दाखवूया. आणि पडद्या पुढचे माणसं दिसतात, पडद्या मागचे दिसत नाहीत. पण अं, रोहन ना, रोहन मांडवकर शंभर टक्के दरवर्षी आपल्याला एक कॉन्टेंट देतो.
रोहन मांडव त्याची त्याची संकल्पना आहे.
तर भावा तुला सॅल्यूट. आणि असंच काही नाही करत राहा. आपण अक्षयला पण भेटलो होतो, अक्षय धुमक, यावर्षी त्याला मला वाटलं यायला मिळालं नाही, कारण इकडे हा देखावा बनवायचा म्हटलं तर साधारण किती वेळ लागला?
चार दिवस.
चार पाच दिवस लागले.
हा, चार पाच दिवस लागले, कारण हे पूर्ण बनवलं हे सगळं पुट्ट्यापासूनच आहे. हे पूर्ण इथं सेटअप करणं त्या वाटतं तितकं सोपं नाहीये. तर असं आपण हे पाहताय, कष्टाची कष्टाचे फळ देणारी मुंबई, त्याचा हा देखावा होता मांडवकर परिवाराचा.
हो,
तर अं, धन्यवाद. आणि असेच दरवर्षी काही ना काही नवीन नवीन संकल्पना तुम्ही घेऊन येत राहा, जेणेकरून आपल्या जे आपले अं, कोकणाच्या व्यतिरिक्त जे आपले मित्रमंडळ आहेत त्यांच्याकडे आपला असा सार्वजनिक गणेशोत्सव असतो, प्रत्येक घरामध्ये नसतो.
नक्कीच.
त्यामुळे आपण त्यांना देखील एक चांगले म्हणजे पाहायला मिळतो काहीतरी नवीन असं.
त्यांना एक संदेश पण जातो.
हा, संदेश देण्याचा दरवर्षी प्रयत्न असतो. गेल्या वर्षी तुम्ही प्राचीन भारत दाखवला होता, म्हणजे आपण आधुनिककडे चाललो असताना आपले प्राचीन जे काही आपली परंपरा आहे ते देखील तुम्ही चांगल्या प्रकारे दाखवलं होतं.
प्राचीन मुंबई, हो दाखवलं होते.
तर अं, धन्यवाद दादा, भेटू आता पुढच्या वर्षी एकदम. आणि तुम्हाला शुभेच्छा, रोहनला शुभेच्छा.
Thank you.
अजून पुढच्या वर्षी काहीतरी नवीन शंभर टक्के बनव.